नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Anjali's Astro Key या चॅनलमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते. कन्या राशीच्या यशाची गुरुकिल्ली आज मी तुमच्या हाती सोपवणार आहे. ही राशी म्हणजे भावनांची जणू एक गुप्त खोलीच, ती आज आपण अनलॉक करणार आहोत. कन्येने यश मिळवायचं तंत्र अगदी नीट आत्मसात केलंय. सर्व गोष्टी अचूक, शिस्तबद्ध, चोख असाव्यात असा हा आग्रह धरणारी व्यक्ती म्हणजे कन्या. या लोकांना वेळेचं भान आणि परफेक्शन खूप आवडतं. सर्व काही व्यवस्थितच असावं असा यांचा आग्रह असतो. मग तो वॉर्डरोब असो की रिलेशनशिप. कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो, त्यांनी काय काळजी घ्यायला हवी आणि 10 सोपे तोडगे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. कन्या व्यक्ती खूप निरीक्षणशील असतात. कुणी काय बोललं, कधी बोललं हे पक्क लक्षात ठेवतात. अगदी शेरलॉक होम्सची बहीण म्हणायला काहीच हरकत नाही. शिस्त आणि स्वच्छता आणि काटेकोरपणा यांच्या रक्तातच असतो. वेळ वाया घालवणं यांना अजिबात आवडत नाही. कन्या लोक खूप कामसू असतात. कामात दिरंगाई करणं यांना मुळीच आवडत नाही. डोळे मुळातच रिस्क ॲनालिसिस करत असतात. प्रेमाच्या बाबतीत कन्या राशी सावध आणि शाय असते. हा माणूस खरंच योग्य आहे का? पण रिलेशनशिपमध्ये आल्या की त्यांचा समर्पण भाव पाहून पार्टनरही थक्क होतो. या लोकांना प्रेम करणं म्हणजे समजूतदारपणा, स्थिरता आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून प्रेम दाखवणं आवडतं. एक वेळ गिफ्ट दिलं नाही तरी चालेल, पण फोन वेळेवर आलाच पाहिजे, हेच त्यांच्या प्रेमाचं मॅन्युअल. एकतर कन्या राशी प्रेमात पटकन पडत नाहीत, डोक्याच्या विचारानं निर्णय घेतात. पण एकदा का प्रेमात पडल्या की खूप काळजीवाहू, जबाबदार आणि खरं प्रेम करणाऱ्या पार्टनर बनतात. यांचा जोडीदार जर समजूतदार असेल तर हे नातं खूप घट्ट होतं. करिअरमध्ये कन्या राशीचा दर्जा म्हणजेच डिटेल्सचा बॉस. यांना चालू दे, जाऊ दे असलं काहीच चालत नाही. एखादं काम सुरू केलं की ते योग्य पद्धतीने, अचूक आणि वेळेत पूर्ण व्हायलाच हवं. अशा लोकांसाठी शिक्षक, research, accounts, healthcare, analytics, designing, लेखन यासारखी क्षेत्र एकदम परफेक्ट बसत असल्यामुळे यांच्यावर बॉस नेहमी खुश असतो. कन्या राशी म्हणजे फायनान्शियली स्मार्ट. फुकट खर्च करायचा नाही आणि उगाच कोणी सांगितलं म्हणून गुंतवणूकही करायची नाही. यांचं सगळं प्लॅनिंग विचारपूर्वक असतं. यांचं बजेट म्हणजे एक्सेल शीटपेक्षाही कडक. तसेच emergency fund, health insurance, saving account सगळं अगदी व्यवस्थित असतं. अचानक काही उभं राहिलं तर ही मंडळी पाय घट्ट रोवून उभी राहतात. आज खर्च केला, उद्या खिशाला भोक, असं यांच्या बाबतीत फारच क्वचित घडतं. कन्या राशीचा लकी रंग म्हणजे पांढरा, राखाडी, फिकट हिरवा, जो यांच्या स्थिर वागण्याचं प्रतीक असतो. बुधवार हा त्यांचा लकी दिवस, जो बुद्धी, वाणी आणि व्यवहार यांचं प्रतिनिधित्व करतो. लकी खडा म्हणजे एमरल्ड, पन्ना, ज्याला आपण नीलम म्हणतो, जो तीव्र बुद्धी, संवादात गोडवा, मानसिक स्थिरता वाढवतो. या कन्या राशीच्या व्यक्ती ह्या जगातल्या शांत योद्ध्या आहेत. न बोलता फार काही करत असतात. जग गोंधळात असतानाही त्या शांत असतात. तुम्ही कन्या राशीचे असाल तर तुम्ही खूप खास आहात आणि तुमच्यासारखी व्यक्ती जर कोणाच्या आयुष्यात असेल तर खरंच त्यांचं सौभाग्यच आहे. तर आज इतकंच पुरे करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.